कुटुंबात मूल जन्माला येणे ही आनंदाची बाब असते. नव्या बाळाच्या आगमनाने कुटुंबात एक प्रकारचा उत्साह पाहायला मिळतो. पण क्वचित प्रसंगी काही कारणामुळे नव्या बाळाचा जन्म पालकांसाठी चिंतेचं कारण बनतो. यामागे बाळाला शारीरिक व्यंग आजार असणं आदी कारणं असतात. जन्मतःच शारीरिक व्यंग असलेल्या मुलांचं संगोपन करणं ही त्यांच्या पालकांसाठी खूप अवघड गोष्ट असते. मध्य प्रदेशात एका नवजात बालिकेला जन्मतःच शारीरिक व्यंग असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे आपण असं मूल सांभाळायचं नाही या विचारातून एक निष्पाप नवजात मुलीची तिच्या आजीने निर्घृण हत्या केली. खरं तर अशा प्रकारची घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथील एका पंचावन्न वर्षांच्या महिलेला पोलिसांनी गुरुवारी अटक केली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या महिन्यात जन्म झालेल्या चार दिवसांच्या नातीची गळा दाबून हत्या केल्याचा आरोप या महिलेवर आहे. पोलिसांनी सांगितलं की या नातीला जन्मजात विकृती असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे या महिलेने नातीची हत्या केली. पण या नवजात बालकाच्या आईची अशी इच्छा नव्हती. ग्वाल्हेरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लष्कर परिसरात ही घटना घडली. मुख्य पोलीस अधीक्षक अशोक सिंग जदौन यांनी या घटनेविषयी पीटीआयला माहिती दिली. ते म्हणाले की मुलीचा जन्म तेवीस मार्च रोजी झाला होता. मुलीला जन्मतः शारीरिक व्यंग होतं, त्यामुळे तिच्या संगोपनाचा त्रास नको या विचारातून तिच्या आजीने तिची हत्या केली. या मुलीच्या जन्मानंतर चार दिवसांनी तिची हत्या करण्यात आली. या मुलीच्या आईने तिच्या मृत्यूची तक्रार पोलिसांना दिली. तक्रार दाखल होताच आम्ही तपास सुरू केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. शवविच्छेदनाचा अहवाल मिळाला असून त्यानुसार गळा दाबल्याने मुलीचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झालं. या अहवालात आणि आमच्या तपासाच्या आधारे आम्ही मुलीच्या आजीला अटक केली आहे. तिच्यावर हत्येचा आरोप लावण्यात आलेला आहे, असं सी एस पी जदौन यांनी सांगितलं. याबाबत पोलीस तपासात सुरू आहे. शारीरिक व्यंग असलेल्या निष्पाप नवजात बालिकेच्या हत्या प्रकरणाचा सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.